नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज निलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले आहेत, अकरा वाजलेले आहेत आणि मित्रांनो घंटीही वाजली आहे. पाहूयात मित्रांनो आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो आज वार आहे गुरुवार, दिनांक दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो आज मार्केट यार्डमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जो धम्मचक्र प्रव परिवर्तन दिन आहे त्यानिमित्त इथं पूजन चालू होतं, त्यामुळे निलाव जे आहे ते उशिरा सुरू सुरू झाले आहेत. मित्रांनो पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो आज आवक आहे पंच्याऐंशी गाडी. आवक ही कालच्या तुलनेमध्ये खूपच कमी झाली आहे. मित्रांनो काल एकशे पंधरा गाडी आवक होती, पण आज आवक जे आहे ते कमी झाले आहे, ते म्हणजे पंच्याऐंशी गाडी आवक आहे. आणि मित्रांनो काल बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर जो लाल कांदा आहे एक नंबर क्वालिटी आहे अशा कांद्याला बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला होता. पण मित्रांनो आज पाहूयात आज सुधारणा होते का. मित्रांनो लाल कांदा जो मार्केटमध्ये येतोय त्याचाही निलाव पाहणार आहोत, जो पांढरा कांदा येतोय त्याचाही निलाव पाहणार आहोत आणि मित्रांनो जो स्टॉकचा चाळीतला कांदा आहे अशा कांद्याचाही निलाव पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो विनंती करतो की व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो निलाव हे आत्ताच सुरू होत आहेत, जाऊयात पुढे. शेतकरी मित्रांनो आपण आज सात ते आठ आडतदारांचे निलाव पाहूयात आणि बाजारभावाची परिस्थिती जाणून घेऊयात. पण मित्रांनो जे उमराणे नाशिक येथीलच मार्केट आहे तिथं मित्रांनो आज पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये एवढा बाजारभाव निघाला. कारण मित्रांनो आज दसरा आहे, दसऱ्यामुळे आज नवीन कांद्याचं जे निलाव आहे ते सुरू केलं जातं आणि त्या मुहूर्त असल्यामुळे चांगला पुढील काळात सुद्धा बाजारभाव मिळावा यासाठी जो नवीन कांदा आलेला आहे मार्केटमध्ये त्याला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये एवढा बाजारभाव निघाला आहे. मित्रांनो आज दसरा आहे त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो जाऊयात पुढे, आता निलाव हे सुरू झाले आहेत, पाहूयात कांदा बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो चांगला बाजार मिळावा यासाठी मुहूर्त पाहून आज निलाव जे आहे ते केले जातात, त्यामुळे मित्रांनो त्याला पाच हजार पाचशे रुपये पाचशे पंचावन्न रुपये एवढा भाव निघाला आहे. मित्रांनो निलाव पाहूयात आपण आता. मित्रांनो दोन नंबर गोलट्या कांदा निलाव चालू आहे, बाराशे पन्नास रुपये चालू आहे. मित्रांनो कांदा थोडा लहान दिसतोय, बाराशे पन्नास रुपये गेलेला आहे. मित्रांनो पाहूयात आता मोठा कांदा निलाव आणि त्यानंतर आपण दुसऱ्या आरतीवाल्याकडे जाऊयात. तेराशे रुपये चालू आहे. पाहूयात पुढे मोठा कांदा आहे त्याचाही निलाव.
साडे तेरा, साडे तेरा सौ रुपये, साडे तेरा सौ रुपये.
तेराशे पन्नास रुपये चालू आहे. मित्रांनो, अ, कांदा पाहू शकता, चौदाशे रुपयेवरती गेला आहे. साडे चौदाशे रुपयेवरती गेला आहे. पाहूयात मित्रांनो, हा पुढे मोठा कांदा आहे, त्याचा निलाव पाहूयात आणि आपण गाऊज यांच्याकडे जाऊयात.
साडे चौदाशे रुपये सरासरी मार्केट आपल्याला दिसून येत आहे.
कांदा कलर सोडलेला आहे, कांदा
डीम कलर आहे. साडे चौदाशे रुपये भाव चालू आहे.
साडे चौदाशे रुपये चालू आहे.
ओ जीके, ओ कलर कलर जीके जीके, ओ जीके, ओ जीके, ओ जीके, ओ जीके, ओ S T S T O S T S T O S T O S T Shoaib, ओ शोएब, ओ शोएब.
सतराशे पन्नास रुपये गेला आहे. मित्रांनो, अ, जाऊयात पुढे आता, अ, गवज यांचा निलाव पाहूयात. गवज यांचा निलाव जो आहे तो सुरू झालेला आहे. सोळाशे रुपयाने दोन नंबर गोल्टा कांदा आहे, सोळाशे रुपयाने गेलेला आहे.
बावीस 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 तीन पाकिट बावीस बावीस तीन पाकिट बावीस बावीस तीन पाकिट बावीस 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 तीन पाकिट बावीस बावीस
बावीस रुपये चालू आहे गौज यांच्या निलावात. गौज यांचा निलाव जो आहे तो आता सुरू झालेला आहे. तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, दाखवतो जवळून कांदा. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे, तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात त्याच कांद्याचा गोल्टा कांदा आहे, सतराशे रुपये चालू आहे.
सतरा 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 ओ फैजान सतरा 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 ये माना रुको सतरा
सतराशे रुपये चालू आहे. आणि मित्रांनो, जो तेवीसशे रुपयाने जो अ, कांदा गेलेला आहे त्याचं तीन का चार गोण्याचं वकल आहे, तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. आणि मित्रांनो, जो अ, सतराशे चालू आहे दोन नंबर कांद्याचं, ते वकल जरा मोठं दिसतंय. अ, बघूयात किती आहे वकल याचं. तेराचं वकल आहे, पाहू शकता, सतराशेने गेलेलं आहे. ओके, अ, जाऊयात मित्रांनो पुढे आता.
तेराशे रुपयाने गोलटी गेलेली आहे.
तेरा तेरा सव्वा तेरा सव्वा तेरा
सव्वा तेराशे रुपयाने गेलेली आहे गोलटी. अ, मित्रांनो, जाऊयात पुढे आणखीन आपण एक दोन मोठ्या कांदे निलाव पाहूयात आणि अ, पुन्हा पांढऱ्या कांद्याचा आणि नवीन लाल कांद्याचा निलाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज अ, दसऱ्यामुळे थोडे अ, व्यापारी जे आहेत ते कमी पाहायला मिळत आहेत, कारण अ, सुट्टी काही व्यापाऱ्यांनी घेतली असेल, असू शकते, पण अ, मागणी असल्यामुळे, काही व्यापाऱ्यांना मागणी असल्यामुळे आणि ऑर्डर असल्यामुळे व्यापारी आहेत, पण अ, रोजच्या तुलनेमध्ये आज थोडे कमी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, पाहूयात आता अ, मोठा कांद्याचा निलाव जो चाळीतला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण लाल कांद्याचा आणि पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहणार आहोत.
तेरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, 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 सतरा,
सतराशे रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात, हा पण अ, मोठा दिसतोय.
पंधरा, पंधरा,
मित्रांनो, अ, पत्ती जी आहे त्याची काळी पडलेली असल्यामुळे भाव हा पुन्हा रिटर्न आलेला आहे.
पंधरा, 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 कोणी शेतकरी?
अ, पंधराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्याचा निलाव.
दो हजार पच्चीस दो हजार पच्चीस दो हजार पच्चीस दो हजार पच्चीस मुकेश.
मित्रांनो, अ, पांढऱ्या कांद्याचा निलाव चालू आहे. दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. मित्रांनो, दोन हजार अ, पन्नासवरती गेला होता, पण अ, मध्ये एक दोन अ, कांदे हे खराब पडलेले असल्यामुळे भाव रिटर्न आलेला आहे.
एकवीस, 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 एकवीस है ना? एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, पौने बावीस, पौने बावीस, बावीस रुपये, बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये,
तेवीसशे रुपयाने पांढरा कांदा हा गेलेला आहे. जवळून दाखवतो.
तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, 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 सव्वा अठरा,
पांढऱ्या कांद्याची गोलटी आहे,
साडे अठरा
साडे अठराशे रुपयावरती गेला आहे, एकोणीसशे रुपये.
एकोणीस,
सव्वा एकोणीसशे रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, जाऊयात आपल्याला लाल कांद्या निलाव पाहायचा आहे नवीन.
अठरा, अठरा, अठरा,
अठराशे रुपये चालू आहे.
सव्वा अठरा, सव्वा अठरा,
हो, लाल नवीन कांदा आहे का निलाव पुढे? आहे का झाला? चालू आहे, चालू आहे का? एकोणीसशे रुपये चालू आहे पांढऱ्या कांद्याची गोलटी.
सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार,
दोन हजार रुपयाने गेलेला आहे पांढऱ्या कांद्याची गोलटी. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्याचा मोठा कांदा आहे, काय रेट जातोय. मित्रांनो, साडे चौदा हा पांढऱ्या कांद्याची लहान गोलटी आहे, साडे चौदाने गेलेली आहे. चिंगडी म्हटले तरी चालेल. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा मोठा आहे, काय रेट जातोय बघूयात.
दो हजार पचास, दो हजार एकवीस, एकवीस, बावीस सौ, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस सौ, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस सौ, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस सौ, तेवीस सौ, सव्वा तेवीस, साडे तेवीस, काय म्हणतो? साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, पौने चोवीस, पौने चोवीस, चोवीस रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पच्चीस रुपये, पच्चीस रुपये, पच्चीस रुपये, पच्चीस रुपये, पच्चीस रुपये.
पंचवीस रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा जवळून दाखवतो कसा आहे, पाहू शकता. मित्रांनो, कांदा पांढरा आहे, क्वालिटी आहे आणि मोठा आहे, त्यामुळे पंचवीस रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जो आपण आज निलाव पाहिला तो बिराजदार यांचा निलाव होता. मित्रांनो, पाहूयात आता पुढे आपण लाल नवीन कांद्याचा निलाव. मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा निलाव जो आहे तो इथं झालेला आहे, कारण पांढऱ्या कांद्याचा निलाव दाखवत असताना याचा निलाव जो आहे तो झालेला आहे. मित्रांनो, पाहू शकता हा मोठा कांदा दिसतोय लाल कांद्याचा, पण याच्यामध्ये खराब पडलेला दिसतोय, त्यामुळे याला चौदाशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी शेतकरी सांगतोय की हा चौदाशे रुपये गेला आहे आणि जी गोलटी आहे ते एक हजार रुपयाने गोलटी गेली आहे. लाल नवीन कांदा जो पाहता मित्रांनो तुम्ही, हा आहे लाल नवीन कांदा. पण मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिले तर कांदा जो आहे तो खराब जो होतोय, लाल कांदा जो नवीन लागवड केलेला आहे मित्रांनो. आणि हा कांदा आहे मित्रांनो कर्नाटकमधला, आणि पाहू शकता तर मित्रांनो, अ, हे होती आज कांदा बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर तेवीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट हे गेलेलं आहे. अ, एक ते दोन वकल मित्रांनो आज तेवीसशे रुपयाने गेलेलं आहे आणि एक वकल चोवीसशे रुपयाने गेलेलं आहे. पण ते वकल जे होते ते लहान होतं, त्यामुळे आपण त्याला अ, धरू शकत नाही की हायेस्ट गेलं म्हणून आणि बाजारभाव आले असंही म्हणू शकत नाही. पण मित्रांनो, सरासरी बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर सतराशे अठराशे रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आज पाहायला मिळते. म्हणजे मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर कालच्या तुलनेमध्ये आहे ही परिस्थिती आहे. पण मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे तो सध्या अ, हवा करतोय मार्केटमध्ये. त्याला सगळ्यात जास्त बाजारभाव हा पंचवीसशे रुपयावरच्या अ, वरती बाजारभाव मिळतोय पांढऱ्या कांद्याला. त्यामुळे मित्रांनो, पांढरा कांदा सध्या मार्केटमध्ये जास्त भाव घेतोय. पण मित्रांनो, जो लाल नवीन कांदा आहे त्याला बाजारभाव सध्या कमीच पाहायला मिळतोय. चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत नवीन लाल कांदा हा जातोय. तर मित्रांनो, अ, हे होते आज बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, जय जवान जय किसान आणि दसऱ्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना भरभराटी येवो आणि नवीन वर्षामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये जो कांदा येणार आहे त्याला चांगला बाजारभाव मिळो आणि चांगला उत्पन्न निघो अशी आपण देवाकडे अपेक्षा करूयात. आणि मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.